मित्रांनो, 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून भारतात साजरा केला जातो. आज रोजी भारतात लिंग, वर्ग, जात, धर्म इत्यादींमध्ये भेदभाव न करता सर्व प्रौढांना मतदानाचा अधिकार आहे. हा प्रौढ मताधिकार आपल्याला मिळाला तो डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथबरो कमिशन समोर आवाज उठवल्यामुळे. म्हणून भारतामध्ये one man, one vote and one value म्हणजेच एक माणूस, एक मत आणि एकच किंमत ही पद्धत सुरू झाली. भारताच्या राष्ट्रपतीला आणि सामान्य कामगाराला सुद्धा कोणत्याही मतदानामध्ये एक मत देण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. त्या दोघांच्या मताची किंमत सुद्धा सारखीच आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.